त्याचे ते संस्कार, त्याचे संस्कार आपल्या ठिकाणी असल्यामुळं आणि मूर्खपणा आपल्या ठिकाणी असल्यामुळं ते आपल्याला भेटत नाही. कुटस्थ परमात्मा एक, चिदाभासाला गेलेले सर्व ते पदार्थ आपण आहेत आणि त्या कुटस्थाचं प्रतिबिंब म्हणजेच त्या ठिकाणी आपण चिदाभास होतो. म्हणून अविटगे माय विटेना, जवळी आहे परी भेटेना. मग ही जे दृष्टांत दिलेला आहे, पहिला भ्रमराचा दृष्टांत दिला आहे, पहिला भ्रमराचा दृष्टांत दिला आहे, परती उन्हा आहे, उन्हा आहे. मग माऊलीने तिसऱ्या अभंगामध्ये सांगितलंय, त्रशा लागल्या जीवनाते ओढे, तैसे तुझी गोडे लागो या जीवा. आता त्रशा म्हणजे त्या ठिकाणी तहान, तहान लागलेल्या जीवाला खूप तहान लागावी. त्या तहान लागलेल्या जीवाला एखादं समुद्रच पिऊन टाकावं असं वाटतं बरं. खरी तहान लागावी. खरी तहान जर लागलं तर त्याला गढूळ पाणी सुद्धा आवडत आहे, गढूळ पाणी सुद्धा त्याला आवडत आहे. त्याला पाणी का तू प्यालास म्हणून असं म्हणण्याची गरज लागत नाही. तसं ज्याला परमार्थ आवडतो त्याला ज्याला परमात्मा आवडतो त्याला परमार्थ कर म्हणण्याची गरज लागते का? नाही. ती परमार्थ करतोच, कारण परमात्मा आवडतो म्हणून. तसं या अभंगामध्ये भ्रमराचा दृष्टांत दिलाय, परंतु त्याच्यामध्ये परोक्षता आहे म्हणून होणार. आता का म्हणता परोक्षता आहे? काही भ्रमर फुलाचा मकरंद सेवन करताना काही त्या ठिकाणी नरकाला जाते. आलं का लक्षात? सगळे भुंगे नाहीत बरं. जे मकरंद सेवन करते तेच काही नरकाला वीज किड्याला जाते. परोक्षता त्याच्यामध्ये उणीव आहे. म्हणून त्रसित माणसाचा दृष्टांत दिलाय. जसं तहानलेल्या मनुष्याला खरी तहान लागावी मनातून, त्याला त्या ठिकाणी गढूळ पाणी सुद्धा आवडत आहे. तसं ज्याला परमात्मा आवडतो त्याला परमार्थ करण्याची गरज लागत नाही, तो परमार्थ करतोच. तसं म्हणून देहातल्या जीवानं परमात्म्याविषयी आवड निर्माण राहावी, गुढी राहावी मनामध्ये, तिची आवड असावी. म्हणून चौथ्या चरणामध्ये सांगू लागलेत,
रुक्मा देवी वरू विठ्ठलेची आवडी. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेची आवडी. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेची आवडी. बाप रखुमा देवी वरू बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेची आवडी. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेची आवडी. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलेची आवडी. देवी वरू विठ्ठलेची आवडी. गोडी एकी गोडी मिळोनी गेली. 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 अभिषेके माये अभिषेके माये अभिषेके माये. जवळी आसे परी भेटेना. जवळी आसे परी भेटेना. अभिषेके माये अविटगे माये अविटेना अविटगे माये अविटेना अविटगे माये अविटगेना.
बाप रुक्मा देवर विठ्ठले आवडे, बाप रुक्मा देवीवर विठ्ठले आवडे, गोडीशी गोडे मिळून गेले. आता गोडी, गोडी ह्या शब्दाचा अर्थ सुखवाचे, सुखवाचे. तुम्हाला सुख गोड वाटतंय बरं, कुणाला वाटत नाही का सुख गोड वाटणारच का कडू वाटतंय? प्रत्येक जीवाला सुख हे गोडच वाटतंय, कडू वाटत नाही. ते सुख तुम्ही त्या सुखावर जगता, सुख भोगता, पर त्याचा अनुभव आहे का तुम्हाला? त्या सुखाचा अनुभव कोणाला आहे? कोणालाच नाही. सुखावर ते मस्त गोड आहे, सुख आहे, त्याच्यावर जगता, त्याचा भोग घेता, पण अनुभव कोणाला आहे? अनुभव नाही. मग ते सुख त्या ठिकाणी कारण म्हणजे करतेच कारण नाही, म्हणजे ते त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही, परमात्म्यापर्यंत सुख जाऊ शकत नाही. कारण का जाऊ शकत नाही? त्या सुखाची तुम्हाला ओळख नाही. पण त्या सुखाची ओळख कुणाला आहे? संताला. ते सुख तुम्हाला संत करून देतात, सुखाची ओळख. तुम्हाला सुखाची ओळख नाही, सुखावर जगता, सुख भोगता, पण त्याची ओळख नाही. ती ओळख त्या ठिकाणी संत करून देतात की हे सुख, हे सुख ह्या साध्या ह्या सुखात नसून त्रिकाल बाधित सुख आहे. तुम्ही हे जीव जे आहे जीव कृत्यतेला कारण नाही त्या सुखाला, पण संत हे त्या ठिकाणी अनुभव करून देतात की ही सुख पर पर म्हणजे ह्याच्यामध्ये संसारात नसून परमात्म्याच्या स्वभावामध्ये, परमात्म्याच्या अंतःकरणामध्ये, त्याच्या परमार्थाच्या अंतःकरणात सुख आहे, त्यांच्या आवडीमध्ये सुख आहे. म्हणून ती गोडी कशी आहे, बाप रुक्मा देवर विठ्ठली आवडी. म्हणजे ते जे आपल्याला जो देव आवडतो, आपला जे परमात्मा आवडतो, त्या परमात्म्याच्या आवडल्याला जे आपल्याला गोडी लागलेली आहे, गोडी जीवाच्या ठिकाणी, ती गोडी आणि परमात्म्याची जी गोडी आहे, ही गोडी आणि ती गोडी जर एकत्र झाली तर मग काय होईल? बाप रुक्मा देवर विठ्ठली आवडे, गोडीची गोडी मिळून गेली. म्हणजे परमात्माच तो होतो विठ्ठला. म्हणजे एक उदाहरण द्यायचं म्हणजे कसं, जसं समुद्रामधून मग त्या ठिकाणी ते पाऊस पडतं, तीन नद्या वाहतात, काही लेंडीला बी तिथंच आटत्यात, काही इकडे आटत्यात, कुठं काही तिकडे जात, पण जिथून आले समुद्रामधून तिथं जर शेवट जर गेलं तर त्यांचं कल्याण आहे.
तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या वळणी गेली.
हां हां, तसं जे तिथून जसं जन्म झाला आणि तिथं जर त्याच्या सागरामध्ये येऊन जर मिसळलं तर त्यांचं कल्याण झालं. तसं जीवाचं आहे. जीव आपल्याला त्या ठिकाणी देवानं दिलेला आहे आणि त्या देवाच्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. दुसरीकडे भरकटत गेला तर त्याचा उपयोग आहे का? म्हणून बाप रुक्मा देवर विठ्ठली आवडे, गोडेचे गोडे मिळून गेले विठोबा रुक्माई. मनुष्यानं अगोदर आपलं कल्याण कशामध्ये आहे हे अगोदर करून घ्यावं. कल्याण कशात आहे मग संसार करावा, बरं का. आपलं कल्याण, आपलं हित कशात मध्ये आहे हे अगोदर आपला आपला उद्धार कशामध्ये आहे हे अगोदर करायला पाहिजे, नंतर संसार करा की. अगोदर संसार करून करून पिळून जातात माणसं आणि पुन्हा परमात्म्याच्या मागं लागत येत. होतंय का ते, जमतंय का?
जमतंय का तसं? अगोदर आपला उद्धार कशामध्ये आहे ती अगोदर करायला पाहिजे आणि पुन्हा संसार करा की. संसार कुणाला बी आहे, संसार करा, करू नका असं नाही, पण करा, पण परमार्थ अगोदर करा. परमात्म्याच्या ठिकाणी आवड निर्माण करा, त्याच्या ठिकाणी गोडी लागू. विणे करीन महाराज एकच होत. तसं किती आवड सांगितली. परिमळाची धाव भ्रमरओढी, तैसे तुझी गोडे लागू मज. परिमळ म्हणजे सुगंधा करता भ्रमर म्हणजे भुंगा जसा धावून जातो आणि धावून जातून ते गंध विषयाला त्या ठिकाणी मरतो, पण माग सरकत नाही हो, मरतो. तैसे तुझे गोडे लागो मज. मग म्हणले गोडी लागावे, मग काय? अ विटगे माय विटेना, जवळी आहे परी भेटेना. अहो न विटणारी वस्तू तुमच्याजवळ आहे परमात्मा हृदयाच्या ठिकाणी. तुम्ही म्हणा लांब आहे की हो, परमात्मा लय लांब आहे, नाही. एरवी सर्वाच्या हृदय देशी, एरवी सर्वाच्या हृदय देशी, मी अमुक आहे आयशी, बुद्धी स्फुरे आहरणीशी, ते वस्तुगामी. माऊली म्हणतात तुमच्या जवळ आहे, लांब नाही. मग भेटत का नाही? मग ती माऊली सांगलीत का भेटत नाही? तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, का भ्रांताशे कामू विषयावरी. आता तुमच्या हृदयामध्ये राम आहे, मग का भेटत नाही? आज तुमची विषयच ते पंचविषय निघणार, मग देव कसा भेटल तुम्हाला? पंचविषय तुम्ही सोडा की, तुम्हाला देव जवळच आहे, तुम्हाला भेटत आहे. पंचविषय आहेत, विषयाच्या मुळं का भ्रांताचे कामू विषयावर, विषयावर त्यांची सगळे भ्रांती लोकांची नजर आहे, म्हणून ती परमात्मा जवळचा भेटत नाही. तुम्हाला त्या ठिकाणी भेटावं जर वाटत असेल, त्याची आवडी निर्माण करा. कशी आवडी निर्माण करा? जयाचे आवडे केले मजशी कुळवाडे, भोग मोक्ष बापुडे तेजिले कुळे. ती जर आवड निर्माण झाली मनुष्याच्या ठिकाणी तर परमात्मा त्या ठिकाणी आवडतो. नाही असं नाही, आवडतो. म्हणून बापरुक्मादेवर विठ्ठली आवडे, गोडेचे गोडे मिळून गेले, अविटगे माय विटेना.